मित्रांनो, आता आपण आहोत भवानी मंडप कमानीपाशी आणि या कमानीच्या बाहेर जर तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर ठिकठिकाणी स्टॉल्स आहेत, ते तुम्हाला दाखवतो. स्ट्रीट फूड्स जे आहेत या ठिकाणी आहेत. आप्पे, आप्पे आपण या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी आहे पोहे आणि चहा. महालक्ष्मी नाश्ता सेंटर, भव्यराज स्नॅक सेंटर, थालीपीठ, चटपटीत नाश्ता, पटपट नाश्ता करून जर निघायचा असेल तर या ठिकाणी आहे.
आपली पाठ काय?
या ठिकाणी थालीपीठ आहेत. थालीपीठ आणि आप्पे. मित्रांनो, स्ट्रीट फूड आपण या ठिकाणी एन्जॉय करू शकणार आहात. त्यामध्ये या ठिकाणी थालीपीठ आणि आप्पे आहेत. संपूर्ण जी आहे ही खाऊ गल्ली आहे. आपण स्ट्रीट फूड येता जाता पटकन असा नाश्ता, चहा या ठिकाणी करू शकतो आणि पटकन पुढच्या प्रवासाला निघता येईल असे ते हे स्नॅक्स सेंटर्स छोटे छोटे आहेत. या ठिकाणी आपण येणार आहोत. शेजारी सुद्धा
जय महाकाला.
हो हो.